छोट्या छोट्या मुलींनी सुद्धा सांगितलेलं आहे आणि ह्या मुलींनी सांगितलं की तर कुठून महिला दिनाची सुरुवात आहे, तर त्या विषयाकडे न मी जाता मी थोडे जे काही तुम्हाला उपयुक्त आहेत असे कायदे सांगायचा मी प्रयत्न करते. कळलं का? आता आजच मी येताना पे पेपर बघितला लोकसत्ता, त्यामध्ये एका हातकणंगले तालुक्यामध्ये एका सहा वर्षाच्या मुलावर परप्रांतीय माणसानं सहा वर्षाच्या मुली मुलावर लैंगिक अत्याचार केली अशी घटना आजच आलेली आहे. तर अशा घटनांबाबत आपण कसं सजग असलं पाहिजे महिला वर्गानं. आत्तासुद्धा म्हणजे ह्या काळामध्ये आपण महिला म्हणून म्हणजे आता जिजाऊंनी केलं, जिजाऊंनी जे केलं ते आपल्याला आत्ता करायचं नाही आहे. जिजाऊंनी स्वराज्यासाठी त्यांना प्रेरणा द्यावी लागली, जे झाशी झाशीच्या राणीला त्यांना लढावं लागलं. पण आत्ता आपल्यासमोरचा हा जो लढा आहे हा वेगळा आहे, खूप वेगळा आहे. हातामध्ये आपणच आणि त्याला आपणच जबाबदारी आहे. लहान दोन वर्षाचं बाळ असतं, जेवायला वाढत असतो आपण, ते खात नाही म्हणून आपण त्याच्यात मोबाईल देतोय हातात. त्या मोबाईल देण्यातून काय होतंय, मोबाईलमुळं जसं चांगलं तेव्हा ते खातंय बाळ, आपलं पण पटपट पटपट काम होतंय, पण त्या मोबाईलमुळं इतक्या मुलांमध्ये वाईट परिस्थिती म्हणजे आरोग्यावर त्यांचा परिणाम होतोय, मानसिकतेवर परिणाम होतोय, बुद्धीवर परिणाम होतोय. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण महिलांनी कसं सजग व्हायला पाहिजे ह्या दृष्टीने मी सांगणार आहे. आता हा जो मी जी घटना सांगितली आहे लहान, तर ह्याच्याबद्दल कायदा आहे की बालकांवर होणारा लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा दोन हजार बारा साली केला. त्यामध्ये काय होतं की लहान म्हणजे तुम्ही लहान आहेत, अठरा वर्षापर्यंत जे व्यक्ती आहेत ती लहान समजलं जातं आणि अशा व्यक्तींवर जे लैंगिक अत्याचार होतात. आता लैंगिक अत्याचार म्हणजे काय तुम्हाला वाटणार, तर लैंगिक अत्याचार म्हणजे एखाद्या ह्यानं कोणत्याही बाबा तुम्हाला एखादे म्हणजे अश्लील फोटो दाखवलं, हा सुद्धा तुम्हाला लैंगिक अत्याचार होऊ शकतो. किंवा तुम्हाला असं काहीतरी शब्दाच्या दृष्टीनं सांगितलं की अगं तू अशी दिसतीयस, तू असं आहे, तुझं हे अवयव हा तुझा छान आहे, हे बोलणं सुद्धा लैंगिक अत्याचार होऊ शकतो. किंवा तुम्हाला लज्जा उत्पन्न होईल अशा कोणताही स्पर्श करणं हा सुद्धा लैंगिक अत्याचार आहे. आता महिलांवरच लैंगिक अत्याचार होतात असं नाही, मुलांवर, छोट्या मुलांवर, सहा मुलां सहा वर्षाच्या मुलावर सुद्धा लैंगिक अत्याचार होतो, म्हणजे बलात्कार होऊ शकतो. तर ह्यासाठी महिलांनी आपली लहान मुलं आहेत, आता मी जेव्हा माझ्या मुलगा, आता म्हणजे माझा मुलगा बारावी नंतर मुंबईला जाणार होता शिकायला, माझा दुसरा मुलगा होता तो सहा व सात वर्षाचा होता, त्या दोघांना एकत्र बसवलं आणि मी सांगितलं की आता तू मुंबईला जाणार आहेस. माझी बहीण आहे ती एस सी पी आहे तिथं, तिच्याकडून मला कळायचं की सहा वर्षाच्या मुलावर रेप झाला, म्हणजे आई वडील बाहेर जायचे, आजोबा घरात राहायचे आणि तो मुलगा पत्र घ्यायला बाहेर गेला, पत्र घ्यायला तर त्या पोस्टमननं त्याला टेरेसवर नेलं आणि त्या चार सहा वर्षाच्या मुलावर रेप केला. तर ह्या गोष्टी मला जेव्हा माहीत झाल्या तर आता याला माझ्यापासून लांब सोडायचं आहे माझ्या मुलाला, तर मग मी काय केलं पाहिजे, तर त्याला सांगायचं की एखादी व्यक्ती तुला जरी चॉकलेट देत असेल, म्हणजे आधी कशी गोष्ट होत्या की आपण चॉकलेट दिलं, इकडं जा तिकडं जा, आपण कुठेही म्हणू शकत नव्हतो, कुणाच्या घरातही जाऊ शकत होते मुलं. पण आता आपल्याला हे सांगायचंय की कुणाकडं असं जर तुम्हाला आमिष दाखवून कोण बोलवते की बाबा चॉकलेट देते, तू ये माझ्याकडं, अशा वेळेस तुम्ही जाऊ नका. आपल्या अगदी आपल्या जवळच्या लोकांव्यतिरिक्त, आता आपल्या जवळच्या सुद्धा मला म्हणू वाटत नाहीये, कारण आता आम्ही जेव्हा कोर्टामध्ये बघतो, वडील सुद्धा आपल्या मुलीवर अत्याचार करतायत, भाऊ करतोय, चुलते करतायत, मामा करतायत. तर अशा वेळेस आपल्या मुलांना हे आपण शिकवायचं आहे की जेव्हा एखादी व्यक्ती असे अनवांछित असे स्पर्श करायला येईल तेव्हा तुम्ही मुलांनी काय करायचं आहे, तर जोरात ओरडायचं आहे. आता काल एक महिला दिनानिमित्त कार्यक्रम होता, त्यांनी सांगितलं प्रत्येक विद्या मुलाला कराटे शिकवलं पाहिजे, मुलीला कराटे शिकवलं पाहिजे. कराटे तर शिकवलेच पाहिजेत, प्रत्येक शाळेमध्ये कराटे शिक्षक केले पाहिजेत. पण माझं म्हणणं आहे की प्रत्येक मुलींना हे सांगाय, आईनं हे मुलींना सांगायचं आहे की तुझ्याकडं नखं आहेत, हात आहेत, दात आहेत, तर तू त्या जर एखादी व्यक्ती तुझ्यावर कोणत्याही प्रकारे अत्याचार करायला लागली तर तू त्याला चावायचंयस, जोरात ओरडायचंयस, पळायचंय. म्हणजे कोणत्याही क्षणी आपल्यावर जेव्हा अत्याचार व्हायला लागतोय त्या क्षणी आपल्यामध्ये धैर्य यायला पाहिजे. आणि हे जे धैर्य निर्माण करायचंय ते आपल्या आईनं वडिलांनी आपल्याला हे सांगायचंय की कोणीही जेव्हा तुमच्यावर कोणत्याही प्रकारे असू दे, एखादी जर बळजबरी करायला प्रयत्न केला तर मुलांनी पण आणि मुलींनी पण, तर त्यासाठी तुम्ही तयार पाहिजे कोणत्याही गोष्टीत, कुठेही शाळेत असू दे, बाहेर असू दे, कुठे शेतात गेलेला असू दे, तर तुम्ही तिथं असताना तुमच्यामध्ये ही जी शक्ती आहे, स्त्री शक्ती, आपल्याला बघा देवानं कुठली शक्ती दिली आहे, आपण जन्माला घालू शकतो एखाद्या याला, म्हणजे पुढची पिढी घडवण्याची शक्ती आपल्याकडे देवानं दिलेली आहे. म्हणजे आपण सबला अबला नाहीये, आपण सबला आहे. तर ह्या गोष्टी आपण प्रत्येक सत आणि मानसिक स्थिती ह्याच्यासाठी फार महत्त्वाची आहे की माझ्या मनामध्ये पाहिजे की मी ह्या प्रसंगाला तोंड देणार. आणि ह्यासाठी म्हणून ह्या महिला दिनानिमित्त आपल्या स्त्री शक्तीची आपल्याला ओळख करून घ्यायची आहे. बाकीच्या महिलांनी इतक्या चळवळी करून, इतक्या हे करून आपण आताच क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला शिक्षणाची दारं उभा उभे केली. आपण सगळ्या क्षेत्रामध्ये आपण कुठंच नाही, आता सुनीता विल्यम्स सारख्या अंतराळामध्ये चालतायत अशा महिला आपल्या भारतामध्ये आहेत, देशामध्ये आहेत. पण आपण आपण आत्ता जगताना जिथं आहे तिथं आपण काय संघर्ष करायचा आहे तर तो महत्त्वाचा आहे. म्हणून तुम्ही जे हे पोक्सोचा कायदा आहे, हा पा कायदा आता आपण म्हणतो की महिली स्त्रीवर एखादा अत्याचार झाला तर ती त्यामधली.